जातं. झुपकेदार अशी सुंदर टसल्स आहेत बघा. साड्यांची लाईफ वाढावी त्यासाठी काही वॉशिंग इन्स्ट्रक्शन्स देते, म्हणजे कशा पद्धतीने साड्या धुतल्या गेल्या पाहिजेत होती. मऊ, वजनाने हलकी, रॉयल आणि रिच लुक देणारी. तिचं बघू शकता, सुंदर अशी साडी आहे ज्याला छान अशी बॉर्डर दिली आहे. वरती छान असा बुट्टा सुद्धा आहे, छोटी जरीची बॉर्डर दिली आहे. साडी विणकरांची मलमल कॉटनची मागणी वाढली आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा व्यापार घटू लागला. ज्याला लायनिंग दिलेलं आहे आणि ऑल ओव्हर साडीवरती असं हँडलूममध्ये ही छोटी छोटी फुलं दिलेली आहेत. सध्या सगळ्या ट्रेनिंगमध्ये असणारी रेनबो. एक अशी साडी जी फक्त पूर्वी राजेशाही घराण्यांमध्ये वापरली जात होती. मौसूद, वजनाने अतिशय हलकी, रॉयल आणि रिच लुक देणारी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्किन फ्रेंडली. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच की आज आपण कुठल्या फॅब्रिकविषयी बोलणार आहोत. तर आत्ता सध्या सगळ्यात ट्रेंडिंगमध्ये असणारी मलमल कॉटन साडी, ज्याच्यामध्ये अनेक व्हरायटीज बघायला मिळतात. काही ठिकाणी या साडीला किंवा या फॅब्रिकला Mulmul असं देखील उच्चारलं जातं. तसा बघायला गेला तर इतिहास खूप मोठा आहे, परंतु आपल्याला माहीत असणाऱ्या इतिहासापासून मी सुरुवात करते. याचा जन्म, मलमलचा जन्म हा बंगाल प्रांतामधील ढाका या ठिकाणी झाला. तसं बघायला गेलं तर ब्रिटिश आणि मुघलांच्या काळामध्ये मलमल कॉटनला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी येऊ लागली, कारण की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीमधून तयार होणारं कापड आणि कारागिरांनी विणकरांनी बनवलेलं हातमागावरचं कापड याच्या क्वालिटीमध्ये मोठी तफावत होती. त्याच्यामुळे विणकरांची मलमल कॉटनची मागणी वाढली आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा व्यापार घटू लागला. त्याच्यामुळे ब्रिटिशांनी कारागिरांच्या, विणकरांच्या उत्पादनावरती, मलमल कॉटनच्या उत्पादनावरती बंदी घातली. अ, मोठ्या प्रमाणामध्ये मलमल कॉटनचं किंवा विणकरांचं, कारा कारागिरांचं नुकसान झालं, व्यापार कमी होऊ लागला, उत्पादन कमी होऊ लागलं. तसं बघायला गेलं तर मलमल कॉटनची मोठ्या प्रमाणामध्ये निर्यातसुद्धा होत होती, परंतु हे सगळं साधारण दोन शतके ठप्प झालं. पण आत्ता बघायला गेलं तर प्रत्येक फॅब्रिकला मागे पाडत मल कॉटन सध्या आघाडीवर आहे. काही बेसिक गोष्टी आपण जाणून घेऊयात मलमल कॉटनच्या फॅब्रिकबद्दल. मलमल कॉटनमध्ये वापरला जाणारा धागा हा इतर धाग्यांपेक्षा थोडासा बारीक आणि मऊसूद असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, वजनाने हलका आणि उच्च दर्जाचा कापूस याच्यामध्ये वापरला जातो. साडी ऑलरेडी वजनाने हलकी असल्यामुळे प्रवासामध्ये कॅरी करायला खूप सोपं वाटतं, घडीसुद्धा बारीक बसते आणि प्रवाससुद्धा आरामदायी होतो. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या साड्या स्किन फ्रेंडली असतात. कोणाला जर काही स्किनचा प्रॉब्लेम असेल किंवा रॅश वगैरे उठतो उठतात तर हा बेस्ट ऑप्शन आहे. काही वेळा आपण असं म्हणतो की मला जास्त हेवी लुक नाही करायचं आहे, मला लग्नासाठी किंवा नॉर्मल घरात काही फंक्शन आहे, मला पटकन काम करता येईल अशी छोटी छान साडी ड्रेप करायची जी की मी दिवसभर कॅरी करू शकते. तर मल कॉटनच्या साड्यांमधले जे डार्क शेड असतात ते तुम्हाला फेस्टिव्ह लुक देतात. अगदी हलके ॲक्सेसरीज त्याच्यावरती मॅच केले, अगदी मोत्याचे दागिने घातले, छोट्याशा कुड्या किंवा छोटंसं गळ्यातलं एक मोत्याची माळ घातली आणि छान बांगड्या घातल्या मोत्याच्या, तरीसुद्धा एक छान फेस्टिव्ह लुक तयार होऊ शकतो. आणि याच्यामधले पेस्टल टोन असतात ते तुम्हाला ऑफिस लुकसाठी बेस्ट ठरतील.
खूप सुंदर साडी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रॉयल लुक देणारी. पूर्वी याला काहीतरी मी एक ब्लॉग वाचलेला होता, त्याच्यामध्ये होतं की विणलेली हवा असं देखील म्हटलं जायचं. आता बघूया की आपण मलकॉटनच्या साड्या कशा पद्धतीनं वॉश करायच्या. या साड्या आहेत या हातमागावर बनलेल्या असतात, त्याची पोत अतिशय नाजूक असते, सुंदर असा त्याचा नाजूक धागा असतो, त्याच्यामुळे त्या धाग्याची पोत कायम टिकण्यासाठी या साड्या मशीन वॉश करू नका. शक्य तितक्या नॉर्मल पाण्याने, म्हणजे थंड पण पाणी नको, कोमट पण पाणी नको, गरम पण पाणी नको, नॉर्मल पाण्याने तुम्ही छान असं त्या साड्या हाताने वॉश करा, जेणेकरून त्याला कुठल्याही पद्धतीचा ब्रशचा वापर करू नका, डिटर्जंट वापरू नका, कारण डिटर्जंटमुळे एकतर कलर फेड होऊ शकतो, ती गोष्ट वेगळी, पण डिटर्जंटमुळे त्याच्या धाग्यांची जी लाईफ असते ती थोडीशी कमी कमी होत जाते, कुठेतरी साडी मग डॅमेज होऊ शकते. सो बेस्ट वे जस्ट मिठाच्या पाण्यातून जरी तुम्ही साडी काढली. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट म्हणजे उन्हात सुकवू नका. कुठल्याही कॉटनचं फॅब्रिक असेल किंवा कुठलंही फॅब्रिक असेल ते तुम्ही उन्हात सुकवू नका, कारण की कलर रंग जाऊ शकतो, धाग्यांची लाईफ कमी होऊ शकते किंवा कडकपणा येतो एक त्याच्यामध्ये. सो बेस्ट वे सावलीमध्ये जेव्हा हवा खेळती असते त्या हवेमध्ये छान अशी साडी सुकू द्या. आता पुढचा मुद्दा म्हणजे कॉटनच्या कपड्यांना प्रेस करणं महत्त्वाचं असतंच, त्यामुळे सेटिंग बदलत टेम्परेचर कमी जास्त करत करत त्याला इस्त्री करा. अगदी हाय टेम्परेचरला एकदम तापलेली इस्त्री त्याच्यावरती फिरवू नका. जसं मगाशी सांगितलं, हातमागावर विणलेली साडी आहे, धाग्यांची लाईफ कमी होऊ शकते. सो बेस्ट वे अगदी सेटिंग कमी जास्त करत करत साड्यांना छान असं प्रेस करा, कारण की या साड्यांना सतत मेंटेनन्स लागतो. मी आत्ता वेअर केली ही सुद्धा मल कॉटनची साडी आहे, हंड्रेड पर्सेंट हँडलूम साडी आहे. एकदा वेअर केल्यानंतर तुम्ही जेव्हा नेक्स्ट टाइम वेअर करणार असाल तेव्हा त्याला प्रेस करणं गरजेचंच असतं, कारण की खूप छान कम्फर्टेबली बॉडी हगिंग राहतात या साड्या, त्याच्यामुळे त्यांना आपण जसं बसू तसं त्याचं कधी कधी सुरकुत्या पडतात, त्याच्यामुळे त्यांना सतत इस्त्रीही लागतेच. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की मलमल कॉटनच्या साड्या या महाग असतात. ऑब्व्हियसली असणारच, कारण की हातमागावर विणलेल्या असतात, कारागिरांची कुशल कारागिरांची त्याच्या पाठीमागं खूप मोठी मेहनत असते. प्युअर सिल्कची साडी घेतली आपण, सिल्कची साडी लाईक पैठणी, कांजीवरम, तर एक साडी बनायला साधारण दोन तीन दिवस लागतात. जर तुम्हाला कस्टमाइज पैठणी हवी असेल, कस्टमाइज साडी हवी असेल तर त्याच्यावरती अगदी बारीक फुलांचं, मोराचं, पक्ष्यांचं कोरीव काम केलेलं असतं. काही साड्या पाच पाच सहा सहा महिने सुद्धा लागतात, तशा त्याचा प्राइसिंग असतात. हातमागावर विणलेल्या कापडामध्ये कारागिरांचा वेळ, कारागिरांची कुशलता असते, त्याच्यामुळे या साड्या महाग असतात. दुसरा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये उच्च दर्जाच्या कापसाचा वापर केलेला असतो, त्यामुळे या साड्या महाग असतात. परंतु या साड्या रॉयल लुक देतात.
आपण मलमल कॉटनच्या साड्यांची माहिती तर बघितलीच, पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सॅम्पल्स सुद्धा दाखवणार आहे की मलमल कॉटनच्या साड्या कशा पद्धतीनं दिसतात, कशा पद्धतीनं असतात याविषयी. तर फर्स्ट वन बघतोय आपण, जी प्युअर सिल्क महेश्वरी येते त्याची आता ही कॉपी बनली आहे मल कॉटन विथ गज्जी पल्लू. खूप सुंदर साडी आहे, एकदम रॉयल रिच लुक देते. याच्यावरती छान असा बुट्टा सुद्धा आहे, छोटी जरीची बॉर्डर दिली आहे साईडला, ऑल ओव्हर साडीवरती बुट्टा आहे आणि छान असा याचा गज्जी पल्लू येईल. हे बघू शकता, इथं गोल्डन पल्लू दिलेला आहे आणि ही काही अशा पद्धतीमध्ये साडी आहे. एकदम सॉफ्ट आहे. याच्यामध्ये डार्क शेड, साधारण ही माझ्या शॉपमधलीच साडी आहे, साधारण शंभर प्लस आम्ही साड्या सेल केलेत याच्यामधल्या. खूप जबरदस्त रिस्पॉन्स होता, कारण की रॉयल लुक देतोय तुम्हाला. अगदी लाईट वेट साडी पाहिजे. मलकॉटनच्या साड्यांची बेसिक प्राइसिंग स्टार्ट होते साधारण बाराशे पासून, ते डिपेंड्स, हँडलूमच्या साड्या मग चार पाच हजारपर्यंत पण येतात. पण खूप सुंदर साडी आहे, हे बघू शकता. येलो कलरला छान असा बुट्टा दिलाय, याच्यामध्ये वेगवेगळे शेड्स सुद्धा येतातच. नेक्स्ट बघणार आहोत आपण मल कॉटनमध्ये सुंदर असा डार्क शेड. जसं मगाशी मी म्हटलं की तुम्हाला फेस्टिव्ह लुक करायचं आहे तर तुम्ही काही अशा पद्धतीने हे बघू शकता. हा पदर आहे ज्याला लाइनिंग दिलेलं आहे आणि ऑल ओव्हर साडीवरती असं हँडलूममध्ये ही छोटी छोटी फुलं दिलेली आहेत आणि छान असा जामदानीचा लुक आहे याला. या साड्या अगदी चापून बसतात, बॉडी हगिंग असतात. नेक्स्ट बघणार आहोत सध्या सगळ्या ट्रेनिंगमध्ये असणारी रेनबो मल कॉटन. याच्यामध्ये हे जे हे दिलेले आहेत कलर्सचे स्ट्राईप्स आहेत, याच्यामध्ये मध्ये सुद्धा इथे एक गोल्डनची पट्टी दिली आहे. दोन कलरच्या मध्ये गोल्डनची पट्टी दिली आहे, साईडला सुद्धा गोल्डन बॉर्डर दिलेली आहे, टसल सुद्धा आहेत. साधारण या साड्यांच्या प्राइजेस असतात अकराशे पन्नास बाराशेच्या अराउंड. नेक्स्ट बघतोय आपण लव्हेंडर कलर आहे, खूप गोड कलर आहे. टसल्स बघा किती छान दिसते, झुपकेदार आहेत एकदम आणि त्याच्यावरती हे सिक्वेन्सची फुलं आहेत. बॉर्डरला तुम्हाला ओपन बॉर्डर आहे, म्हणजे बॉडीपेक्षा थोडीशी फेड झालेला शेड बॉर्डरमध्ये यूज केला आहे आणि ऑल ओव्हर साडीवरती अशी सिक्वेन्सची फुलं आहेत. मल कॉटनमध्ये व्हरायटी किती आहे तुम्ही बघू शकता. नेक्स्ट आहे मल कॉटनमध्ये चेक्स. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन्स असतात. चेक्समध्ये तुम्हाला छोटा चेक्स, मोठा चेक्स किंवा जस्ट उभं लायनिंग, व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल वगैरे बरेच पॅटर्न्स आलेले बघायला मिळतात. हा पण एक पॅटर्न खूप सुंदर आहे, हे बघू शकता. मोती कलरमध्ये छान अशी साडीची बॉडी येईल आणि ग्रे कलरमध्ये त्याचा सुंदर असा पदर आहे. तुम्हाला जर याच्यामधली कुठली साडी आवडली ना, माझा शॉपचा जे अकाउंट आहे त्याच्या डिटेल्स देतीच आहे मी, Durga fashions three six nine त्या पेजवरती जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. होम डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. नेक्स्ट बघतोय आपण सिक्वेन्समधली साडी, पूर्ण व्हाईट आहे, याच्यामध्ये शेडसुद्धा अवेलेबल असतात. पदराच्या बाजूला तुम्हाला थोडंसं भरलेलं सिक्वेन्स येईल पूर्णपणे, हे फुल सिक्वेन्स, आणि मग साडीच्या प्लेटिंगमध्ये वगैरे थोडंसं कमी कमी होत जातं. झुपकेदार अशी सुंदर टसल्स आहेत बघा.
काही साड्या विदाऊट ब्लाऊज पीस असतात, काही साड्यांना ब्लाऊज पीस येतात. नेक्स्ट आहे सगळ्यात हॉट सेलिंग साडी, ती म्हणजे मल cotton, plain mul cotton with temple border. Sari किती सुंदर आहे बघा. कॉन्ट्रास्टमध्ये ज्याचा पदर येतो त्याला कॉन्ट्रास्टमध्येच ब्लाऊज पीस असतात आणि छान असं त्याला टेम्पल बॉर्डर दिली आहे. ट्रॅडिशनल लुकसाठी बेस्ट ऑप्शन आहे. भरपूर साड्या सेल केल्या, पण अशी साडी आजवर सेल केली नव्हती, कारण की मल कॉटनमध्ये प्लेन, टेम्पल, बुट्टा अशा बऱ्याच साड्या आलेल्या, पण पूर्ण भरीव बुट्टा पहिल्यांदाच आलाय, जे की फेस्टिवलला बेस्ट ऑप्शन आहे. बघू शकता, एकदम रॉयल लुक आहे. एखाद्या कार्यक्रमामध्ये तुम्हीच उठून दिसणार अशी सुंदर साडी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, याचा पदर बघा, साडी खूप छान आहे. नेसत्या बाजूपर्यंत हा विविंग बुट्टा आहे, प्रिंट नाही येणार, हा विविंग बुट्टा आहे नेसत्या बाजूपर्यंत. आणि हा सुंदर असा पदर, कलर कॉम्बिनेशन्स पण खूप छान आहेत. प्राइस रेंज विचारायची असेल तर तुम्ही मेसेज करू शकता. नेक्स्ट आहे मल कॉटनमध्येच सुंदर असा टेम्पल बॉर्डर विथ बुट्टा आणि हा पदर. साडी पूर्ण अशी आहे. नेक्स्ट आहे सुंदर असा पारंपरिक खूप वर्ष जुना पोलका डॉट. याच्यामध्ये सुद्धा पेस्टल, डार्क असे वेगवेगळे शेड्स असतातच आणि कधीच फॅशन संपणार नाही असा सुंदर प्लेन मल कॉटन विथ छान असं याला क्रोशियाची लेस यूज केली आहे. खूप सुंदर साड्या असतात. याच्यामध्ये सुद्धा अजून तुम्हाला प्राजक्ता असेल किंवा प्राजक्ता विथ जरीकाठ असेल मलमल कॉटनमध्ये. आत्ता शॉपच्या पेजवरती तुम्हाला फ्लोरल पैठणी सुद्धा बघायला मिळेल. त्याच्यामध्येच एक मल कॉटनचा पॅटर्न, हा पूर्णच विषय वेगळा आहे, पण तरीसुद्धा मल कॉटनमध्ये हँड ब्लॉकसुद्धा येतात. फॅब्रिक मल कॉटन आहे, एकदम सॉफ्ट, बॉडी हगिंग असतात, बॉडीला आपल्या काही त्रास होत नाही, रॅश उठत नाही अशा या साड्या. या साड्यांचं डिटेलिंग हवं असेल तर Durga fashion three six nine या पेजला नक्की फॉलो करा. त्या पेजवरती तुम्हाला सगळे डिटेल्स बघायला मिळतील. तर तुम्हाला सुद्धा मलकॉटनच्या साड्या आवडतात का, किंवा आजपर्यंत जर वापरल्या नसतील आणि व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा मलकॉटनच्या साड्या वापरायची आवड आणि इच्छा झाली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तसा रिप्लाय नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता इथेच थांबते, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.